नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनल असाल तर या ठिकाणी बघितलं तर आपल्या महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा सांगा, जेणेकरून मी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. स्क्रीन शकता कांदा उत्पादनाची व्यथा. केंद्रीय पथकाने त्रि तालुका सोलापूर उत्तर सोलापूर येथील शेतकरी सतीश जयसिंग शिंदे यांच्या शेतात भेट देऊन कांदा पिकाच्या नुकसानाची पाहणी केली. नदीकाठच्या शेतीचे मोठे नुकसान झाल्याने पथकाने पाहिले. यावेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या पिकाचे संपूर्ण नुकसान झाल्याचे भरीव मदतीची मागणी केली. यावेळी तालुका कृषी अधिकारी DS Shete, मंडल कृषी अधिकारी शिल्पा कसबे, उपकृषी अधिकारी राहुल मोरे आदी पदाधिकारी आदी अधिकारी उपस्थित होते. आणि शुक्राचार्य भोसले जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सोलापूर पथकाचे पिकाचे मोठे नुकसान झाल्याचे मान्य केले असून केंद्र सरकारकडे भरीव मदतीची अहवाल पाठवला आहे. आणि अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे. कांदा शेतकरी बांधवांसाठी दोन पैसे मिळावं अशी शेतकरी बांधवांची कायम अपेक्षा असताना देखील या ठिकाणी कवडीमोल भाव आधीच शेतकऱ्यांना मिळतो आहे आणि त्यात त्यात या ठिकाणी आसमानी सुलतानी संकट शेतकऱ्यावर उभं ठाकलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नेमकं शेतकऱ्यांनी करायचं तरी काय, हा संतप्त प्रश्न सध्या उपस्थित होतो आहे. अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट असल्याकारण तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केलं नाही, चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स, अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ अपडेट्स तोपर्यंत थांबतोय. तुमच्या महाराष्ट्राचे धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. तर व्हिडिओ पुढे तोपर्यंत थांबतोय. जय महाराष्ट्र, जय श्री.